हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Escalate. एस्कलेटचा मराठीत अर्थ गंभीर स्वरूप धारण करणे, पसरणे, उत्तरोत्तर वाढत जाणे, तीव्रतर होत जाणे, मोठे होणे किंवा करणे, वाढणे किंवा वाढवणे होत आहे. एस्कलेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We do not want to escalate the war. दुसरा वाक्य आहे, The conflict could escalate into a full scale war. तिसरा वाक्य आहे, The price of oil continued to escalate. चौथा वाक्य आहे, Both unions and management fear the dispute could escalate.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.